मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की लंकापती रावणाने माता सीतेला महालात ठेवलं, पण तरीही सीतेला स्पर्श का केला नाही आणि कधी माता सीतेला छेडले पण नाही? रावण भगवान शिवांचा महान भक्त होता आणि त्याने भगवान शिवाची कठोर तपस्या करून अनेक वरदान मिळवले होते. त्याचे ज्ञान आणि पराक्रम यावर रावणाला फार घमंड होता. त्याच्याप्रमाणे जो कोणी सुंदर अप्सरा किंवा कन्या दिसली त्याने त्याला आपल्या वशात आणण्याचा प्रयत्न केला. नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK twenty four. UTHINK twenty four, जिथे विचारांना नवी उडान मिळते आणि कथा मनाला भिडतात. चला तर मग या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूयात. रावण भगवान शिवाचा महान भक्त होता आणि त्याने भगवान शिवाची कठोर तपस्या करून अनेक वरदान मिळवले होते. त्याचे ज्ञान आणि पराक्रम यावर रावणाला फार गर्व होता. त्याच्याप्रमाणे जो कोणी सुंदर अप्सरा आणि कन्या दिसली की त्याने त्याला आपल्या वशात आणण्याचा प्रयत्न केला. परंतु जेव्हा रावण त्याने माता सीतेला हरण करून त्यांना लंकामध्ये आणले तेव्हा ते सीतेला सोनेरी महालात ठेवून तिच्याशी काही करू इच्छित नव्हते. त्याने सीतेला वाटिकेत ठेवले आणि त्यांना कधीही छेडले नाही. तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की रावणाने सीतेला छेडले का नाही? त्याला सीतेच्या पवित्रतेचा आदर होता का, किंवा त्याला काही श्राप मिळाला होता की? याचं उत्तर शास्त्रांमध्ये आहे. शास्त्रानुसार रावणाने सीतेला छेडले नाही कारण त्याला एक शाप मिळाला होता. हा शाप त्याला एका ब्राह्मणाने दिला होता, जो त्याला सीतेसोबत जवळ जाऊन काही वाईट करण्यापासून थांबवत होता. एक दिवस रावण स्वर्गलोक जिंकण्यासाठी जात असताना त्याने एका ठिकाणावर विश्रांती घेतली होती. त्याचवेळी रंभा अप्सरा त्या मार्गाने जात होत्या. रावणाने रंभाला पाहिलं आणि तिच्या सौंदर्याने तो प्रभावित झाला. रावणाने रंभाला थांबवून तिच्याशी नाते प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, पण रंभा त्याला सांगते की हे रावणा, तुम्ही लंकेचा राजा असाल, पण तुमचं ज्ञान किंवा शक्ती यामुळे आपल्याला दुसऱ्यांच्या वशात आणता येईल असं नाही. ब्राह्मणाच्या शापाचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल. अशा प्रकारे रावणाला सीतेला न छेडण्याची शपथ दिली गेली होती आणि तो कधीही सीतेला महालात ठेवून तिच्याशी काहीही करत नव्हता.
रावण, जो भगवान शिवाचा अत्यंत भक्त होता, त्याच्या ज्ञानावर आणि शक्तीवर अभिमान करत होता. एकदा रंभावर तो नजर टाकतो तेव्हा रंभा रावणाच्या भाऊ कुबेरच्या पुत्र नल कुबेरला भेटायला जात असताना रावणाने तिला थांबवले. तेव्हा रंभा रावणाला सांगते की हे लंकेश, मी तुमच्या भाऊ कुबेरच्या पुत्र नल कुबेरसाठी प्रेम करते आणि मी त्याला भेटायला जात आहे, कृपया मला जाऊ द्या. पण रावणाने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि रंभाशी जबरदस्ती करायला सुरुवात केली. तेव्हा नलकुबेरला याची माहिती मिळाली तेव्हा तो अत्यंत रागात आला. नलकुबेरने रावणाला सांगितले की हे लंकेश, तुम्हाला तुमच्या बल आणि ज्ञानावर अभिमान असेल आणि म्हणूनच तुम्ही कोणत्याही स्त्री आणि अप्सरांना त्यांच्या इच्छेविरुद्ध वश करण्याचा प्रयत्न करता. पण आता मी तुम्हाला शाप देतो, जर तुम्ही कोणत्याही स्त्रीला किंवा अप्सराला तिच्या इच्छेविरुद्ध छेडले तर तुम्ही लगेचच जळून भस्म होणार. रावण हा शाप ऐकून घाबरला आणि त्याने ठरवले की आता तो कोणत्याही स्त्रीला तिच्या इच्छेविरुद्ध छेडणार नाही. आणि म्हणूनच जेव्हा रावणाने माता सीतेचे हरण केले आणि तिला लंकेत बंदी केली तेव्हा त्याने कधीच सीतेला स्पर्श केला नाही. रावणाला पूर्णपणे माहीत होतं की जर त्याने सीतेशी काही गैरवर्तन केले तर तो शापानुसार लगेच जळून भस्म होईल. च्या कथेनुसार रावणाने माता सीतेचे हरण करून तिला जेव्हा लंकेत आपल्या अशोक वाटिकेत ठेवले होते, पण अनेकांना प्रश्न पडतो की रावण इतका बलशाली असूनही त्याने माता सीतेला कधीच स्पर्श केला नाही. यामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. रावणाचा अहंकार आणि प्रतिज्ञा. रावण हा अत्यंत गर्विष्ठ आणि स्वाभिमानी राजा होता. त्याने कधीही कोणत्याही स्त्रीला तिच्या इच्छेविरुद्ध स्पर्श केला नव्हता. त्याला माहीत होतं की जर त्याने सीतेला जबरदस्तीने स्पर्श केला तर त्याची शक्ती आणि पराक्रम व्यर्थ ठरेल. त्याने स्वतःला एक मर्यादा आखून दिली होती. जर कोणी स्त्री त्याला स्वतःहून स्वीकारली नाही तर तो तिला कधीच स्पर्श करणार नाही. माता सीतेचा शाप असा की अनेक पौराणिक कथांनुसार रावणाला एका पूर्वी स्त्रीचा शाप लागला होता. त्याने आपल्या शक्तीच्या घमंडीत स्वर्गातील अप्सरा रंभेला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे नाराज झालेल्या रंभेने त्याला शाप दिला, जर तू कोणत्याही स्त्रीला तिच्या इच्छेविरुद्ध स्पर्श केलास तर तुझे शरीर नष्ट होईल. हाच शाप त्याच्या पतनाला कारणीभूत झाला.
श्रीरामाचा प्रभाव आणि सीतेची पवित्र शक्ती. सीता माता कोणतीही सामान्य स्त्री नव्हती. त्या स्वयं विष्णुपत्नी लक्ष्मीचा अवतार होत्या. त्यांचं तेज आणि सात्विकता एवढी उच्च होती की रावणाने कितीही प्रयत्न केले तरी त्या त्यांच्या मनात एक भीती निर्माण झाली. असे मानले जाते की जेव्हा रावण सीतेला जबरदस्तीने स्पर्श करू इच्छित होता, तेव्हा एक दिव्य अग्नी त्यांच्या भोवती निर्माण झाला आणि रावण मागे हटला. मंदोदरीचा सल्ला आणि रावणाचे धैर्य. रावणाची पत्नी मंदोदरी ही अत्यंत बुद्धिमान स्त्री होती. तिने अनेक वेळा रावणाला समजावले की सीता श्रीरामाची पत्नी आहे आणि तिचे हरण करणे धर्माच्या विरोधात आहे. पण अहंकारी रावणाने तिचे ऐकले नाही. मात्र त्याच्या मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी मंदोदरीच्या शब्दांचा प्रभाव राहिला आणि त्यामुळे त्याने सीतेला कधीच स्पर्श करण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्याचा मोहही टाळला. रावणाची इच्छा आणि राम रावण युद्धाचे भविष्य. रावणाला माहीत होते की जर त्याने सीतेला स्पर्श केला तर त्याचा मृत्यू अटळ आहे. नारद मुनींनी पूर्वीच भविष्यवाणी केली होती की तुला एक स्त्रीच्या कारणामुळेच मृत्यू येईल. त्यामुळे त्याने आपल्या मृत्यूला पुढे ढकलण्यासाठी सीतेला जबरदस्तीने स्पर्श न करण्याचा निर्णय घेतला. रावण आणि त्याचा प्राचीन धर्मभाव. रावण जरी राक्षस कुळातील असला तरी तो शिवभक्त भक्त होता. त्याने वेद शास्त्रांचे गूढ ज्ञान मिळवलेले होते. अनेक ग्रंथांमध्ये उल्लेख आहे की रावणाने स्वतः भगवान शंकराकडून वरदान प्राप्त केले होते की तो कधीही स्त्रीवर जबरदस्ती करणार नाही. त्याने हा नियम आयुष्यभर पाळला. अशोक वाटिकेतील दिवस आणि सीतेची दृढता. लंकेत असताना माता सीता आपल्या पावित्र्य आणि साधनेने रावणावर मानसिक विजय मिळवत होती. तिच्या दृढ संकल्पाने रावण घाबरत होता. अनेकदा त्याने सीतेला मोल महत्त्वाचे प्रलोभन दाखवले, पण तिने ते सर्व धुडकावले. रावणाच्या दरबारातील अनेक मंत्र्यांनीही त्याला इशारा दिला की सीतेच्या शुद्धतेला स्पर्श करण्याचा प्रयत्न देखील विनाशकारी ठरेल. विभीषणाचा इशारा. रावणाचा सख्खा भाऊ विभीषण हा धर्मप्रिय होता. त्याने वारंवार रावणाला सावध केले की सीतेवर अन्याय करू नकोस. तो नेहमी सांगत असे की सीतामाता म्हणजे साक्षात देवी, तिच्यावर हात टाकणे म्हणजे विध्वंस ओढून घेणे. पण गर्विष्ठ रावणाने विभीषणाच्या सल्ल्याची किंमतच केली नाही.
पंचभूतांचे संतुलन आणि दैवी संरक्षण. रामायणातील एका कथेनुसार पंचभूत पृथ्वी, अग्नी, जल, वायू आणि आकाश यांनी सीतेचे संरक्षण केले होते. या दैवी शक्तींनी रावणाला सतत अडथळे निर्माण केले, ज्यामुळे तो सीतेला स्पर्श करण्यास असमर्थ ठरला. श्री हनुमानाची उपासना आणि सीतेचे आत्मबल. लंकेत असताना माता सीता श्री हनुमानाची मानसिक उपासना करत होत्या. त्यांच्या भक्तींच्या प्रभावाने आणि आत्मबलाने रावण त्यांच्याजवळ जाऊ शकत नव्हता. हे भक्तीचे त्यांचे सर्वात मोठे संरक्षण होते. या कथेचा निष्कर्ष, रावण हा जरी राक्षस राज असला तरी तो एक शिस्तबद्ध योद्धा होता. त्याने सीतेला मिळवण्यासाठी सर्व प्रयत्न केले, पण त्यांच्या आत कुठेतरी एक मर्यादा होती, एक भीती होती आणि एक शाप होता, ज्यामुळे त्याने सीतेला स्पर्श केला नाही. पण त्याच्या अहंकाराने त्याला शेवटी विनाशाच्या वाटेवर नेले आणि प्रभू श्रीरामांनी त्यांचा अंत केला. ही कथा केवळ पौराणिक कथा नाही, तर ती आपल्याला एक संदेश देते की अहंकार कितीही मोठा असला तरी सत्य आणि धर्माच्या शक्तीसमोर तो टिकूच शकत नाही. मित्रांनो, ही कथा होती रावणाची सीताची, की रावणाने सीतेला स्पर्श का केला नाही. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये जय श्री राम लिहायला विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.